9 मार्चला मला जामीन मिळाल्यावर रातोरात मी मुंबईला गेलो होतो 2006ला आणि 3 दिवसात मंत्रालयाच्या बाजूला DTP centre होतं, तिथे बसून ना सगळं डॉक्युमेंट तयार केले मी की माझे अरेस्ट, 420चा केस कसा बोगस आहे, सगळं सायंटिफिकली. आणि गेलो सिद्धाराम म्हेत्रेच्या मंत्रालयाच्या समोर B4 बंगल्यात तो राहायचा, गृहराज्यमंत्री होता. तिथे त्याला डायरेक्ट शिव्याच घालायला गेलो तिथे, तर तो आतमध्ये लपून बसला म्हेत्रे. तुम्हाला विश्वास बसत असला ना, त्याचा हिरमुखे त्याचा जो आहे ना, काय नाव हिरमुखेचं सरनेम हिरमुखेच आहे, पण नाही आठवत. हिरमुखे तुम्ही टाका गुगलवर, सिद्धाराम म्हेत्रेचा PA म्हणून. मग त्याने आणलं त्याला बाहेर की साहेब तुम्ही या वगैरे. मग मी त्याला सांगितलं की त्या दत्ता भोयनी तुझ्या नावाने मला अरेस्ट केली, पैसे खाल्ले. मग त्यांनी तिथून दत्ता भोयला फोन केला, जव्हार पोलीस स्टेशनच्या PAला, त्याला खूप शिव्या घातल्या वगैरे वगैरे. मी त्याला म्हटलं ह्याच्यावर इन्क्वायरीच्या ऑर्डरची सही कर, पुणे CP, Aurangabad CP, 2 ठिकाणचे FIR आहेत, सही कर. त्यांनी मुकाट्याने सही केली. मग गेलो RR पाटलांकडे, तर RR Patil तर घाबरूनच बसले होते, तर त्यांना कळलंच की आता हे भयंकर झालेलं सगळं. मग त्यांनी पण सही केली, ऑर्डर केली वगैरे. आणि तिथून औरंगाबाद CPला आणि पुणे CPला फोन केले RR पाटलांनी. हे कोळेकर, बाळासाहेब कोळेकर उपजिल्हाधिकारी शिर्डीचा साक्षीदार आहे. तिथून गेल्यानंतर मी वर्षा बंगल्यावर, वर्षा बंगल्यावर परब नावाचे घर असतो, तिथे सही केली विलासराव देशमुखने, ऑर्डर्स काढल्या. तिघांच्या ऑर्डर्स मी कुरिअरनी पाठवल्या, स्पीड पोस्टनी, पुणे CP Aurangabad CPला. आणि मी स्वतः भेटायला गेलो पुणे CPच्या ॲडिशनल CP Rajendra Singh. तिथे काय झालं की आता हे लोकांनी काय केलं होतं, म्हणजे हिरमुखे, कोळेकर यांनी सह्या घेऊन दिल्या, कारण आपली इमेज आपल्याकडे आले भास्कर आपण सही देऊन टाकली. पण खाली काय फोन केलं आहे की इनको एंटरटेन करने का नाही, हकाल देने का. मी ॲडिशनल CP Rajendra सिंगकडे गेलो, माझी झेमसे नावाची असिस्टंट, मी मनीषा, त्यांनी फेकून दिले कागद, हाकलून दिलं. बोले सर ये CM के ऑर्डर्स है, DCM के ऑर्डर्स है, होम मिनिस्टर के ऑर्डर्स है, डेप्युटी स्टेट होम मिनिस्टर के. अरे भाड़ में गए तुम सब फ्रॉड लोग, बोगस लोग. असं. मग मला तिथे कळलं की संजय नहारने फिल्डिंग लावली होती. तर हिरमुखे आणि संजय क्लासमेट होते आणि पुढे हिरमुखेने कबूल केलं. केव्हा, जेव्हा 7-8 वर्षानंतर हिरमुखे महानंद जे आहे गिरगाव गोरेगावला, त्याच्या दूध डेअरीमध्ये तो डायरेक्टर झाला होता आणि ACBच्या जाळ्यात तो लाच घेताना अटक झाली. त्याच्यानंतर जेव्हा मी त्याला फोन केला, मग त्यांनी कबूल केलं की संजय नहारने कसं सेटिंग केलं होतं खाली. आणि कोळेकरनी औरंगाबादचे CP होते कांबळे म्हणून, त्यांना फोन केला की तुम्ही त्यांना एंटरटेनच करू नका भास्करजींना, जरी आम्ही साईन केली तरी. तर ह्या लोकांनी मलाही शिव्या घातल्या, मनीषाला शिव्या घातल्या, CM DCMला शिव्या घातल्या, कमिशनरने, पोलीस कमिशनरने. हे आज जे तुम्ही ऐकता ना सगळे, हे सगळं मी नावं सगळं सांगतो तुम्हाला, ह्याचे साक्षीदार जिवंत आहेत. तर संजय नहार कसा सेटिंग लावायचा आणि त्याचे कसे संबंध होते, त्यांनी आपल्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या विरुद्ध मारण्याचे प्रयत्न केले. मी त्याचं पण तुम्हाला देऊ शकतो गोष्टी. हे असे लोक आहेत. हा संजय नहार आता कॉलेज चालवतो, सरद नावाची संस्था चालवतो. म्हणजे हे काय आहे बघा तुम्ही, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या ऑर्डर काही काही उपयोग नाही.
कमिशनर फेकून देतो. सेटिंग कसं झालेलं आहे? आणि त्याला सांगितलं कमिशनरला की शरद पवार साहब का ऑर्डर है, ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कचरा है, मेन बॉस तो महाराष्ट्र का शरद पवार है. तो शरद पवार ने कि ब्लैक लिस्ट में भास्कर नंबर 1, इसका गेम करने का है, इसने फ्रॉड किया, ये बोगस आदमी है, अपना दिमाग लगा के वो कंप्लेंट ऐसा वैसा करता है, घुमाता है, डॉक्यूमेंट करता है. आणि ते राजेंद्र सिंगने मला सांगितलं, तू चाहता की तेरे को उडा दूँ? म्हणलं ठीक आहे बा, काय बोला आता.